तरी.
आमचा एक आधीचा चित्रपट होता मुसंडी, तर त्या मुसंडी सिनेमातले ते डायलॉग आहेत ते गोलीगत, बुक्कीट टेंगोळ, S Q R Q Z Q Z Q हे अ, मुसंडी चित्रपटातले डायलॉग आहेत.
हं. हं.
आणि ते डायलॉग तो असं बोलत असतो, कंटिन्युअस तो बोलत असतो.
हं, हं, हं.
आणि ते चित्रपटाच्या माध्यमातून त्यावेळेस आम्ही ते प्रॅक्टिस करतो, त्यावेळेसही आम्ही वर्कशॉप वगैरे ठेवलं होतं आणि ते डायलॉग त्याचे हो हो त्याच्या
हं. त्यातही तो होता. तितकासा तो समोर आला नाही, पण आता कदाचित जास्त लोक त्याला ओळखायला लागले.
हो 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 आता खूपच तो लोकप्रिय झालेला आहे आणि त्याचे डायलॉगही होत आहेत की आम्हालाही अभिमान वाटतो की ते मुसंडीमधले डायलॉग आहेत, महाराष्ट्र अख्खं ते डायलॉग बोलतंय, त्या डायलॉगवरती लोक गाणी तयार करतात आणि सूरज चव्हाणला खूप सपोर्ट मिळत आहे.
हं.
तसाच सपोर्ट त्याच्या ह्या सिनेमासाठी करा, कारण त्याचा फायदा अ, सिनेमाचा जो फायदा आहे तो सूरज चव्हाणलाही नक्कीच होणार आहे, कारण त्याचं कंडिशन खूप हालाकीचं आहे.
हं, हं.
सूरज आमचा फॅमिली मेंबर आहे. अ, हे लोकमतच्या माध्यमातून मला राज्याला सांगायचे. सूरजला मी पहिल्यापासून लहान भावासारखं सांभाळलेलं आहे. तो आमच्या घरामध्ये माझ्या रूममध्ये झोपायला होता कोरोनाच्या टायमिंगला. आम्ही दोघं शेजारी शेजारी एका रूममध्ये झोपायचो. ही वस्तुस्थिती राज्याला अजून माहीत नाही. त्याला आम्ही खूप चांगलं सांभाळले. जर त्याला आम्ही घरातलं समजत नसतो, त्याला घरी घेऊन गेलो नसतो. त्याला त्याच्या पडीच्या काळामध्ये त्याला आम्ही एवढी साथ दिलेली. त्याच्यामुळे suraj chavan हा पहिलाही चांगला होता, तो आजही चांगला आहे. त्याच्या आशीर्वादाने किंवा त्याच्या त्या प्रयत्नाने तो आज एवढा मोठा झाला आहे आणि तो भविष्यात खूप मोठा हो, तो माझ्यापेक्षाही मोठा हो, ही देवाकडे प्रार्थना राहील. आणि तो खरंच चांगला आहे.
हं, हं.
मी माझ्या बऱ्याचशा चित्रपटांमधून जे नवीन होतकरू आणि गरीब कलाकार असतील त्यांना घेण्याचा प्रयत्न करत असतो. मी याच्या आधी सूरज चव्हाणला बऱ्याच वेब सिरीज असतील किंवा चित्रपटातही त्याला संधी दिलेली होती. तर राजा राणीमध्ये त्याचं खूप अ, महत्त्वपूर्ण भूमिका आहे. रोहन पाटीलची जशी भू भूमिका आहे त्याच लेवलची तशीच तगडी एक भूमिका असणार आहे आणि खूप त्यांनी चांगला अभिनय केलेला आहे. अ, त्याच्यासाठी स्पेशल आम्ही एक पंधरा वीस दिवसाचं वर्कशॉपही ठेवलं होतं, म्हणजे पूर्ण सर्व आर्टिस्ट होते, पंधरा वीस दिवसाचं वर्कशॉप ठेवलं होतं. कारण अ, सूरज चव्हाणला वाचता लिहिता वाचता येत नाही बिलकुल.
हं, हं.
मग त्याला ते डायलॉग सांगून ते कसं करायचं, कुठे येऊन थांबायचं, काय, ह्या सगळ्या गोष्टी त्या आधी करून घेतल्या आणि एवढी जबरदस्त भूमिका केली त्यांनी की अक्षरशः मी तर म्हणेल की तो चित्रपट पाहिल्यानंतर बरेचसे असे सूरज चव्हाणचे फॅन आहेत की ते डबल डबल पिक्चर पाहायला जातील.
आणि खास करून अ, त्याची ओळख आम्ही पूर्वीपासूनच चांगली करून द्यायचो. आता बिग बॉसमध्ये गेलाय, तो मोठा झाला आहे. आम्ही वेळेला महत्त्व देत नाही, आम्ही ॲक्च्युली माणसाला महत्त्व देतो. त्याला महत्त्व आम्ही दोन वर्षापूर्वी दिला आणि ह्या पिक्चरमध्ये घेतला. तर suraj chavan, त्याची कला आम्हाला खूप चांगली वाटली आणि तो गरीब आहे, त्याची कला त्याच्यामध्ये आहे, फक्त त्याला न्याय देणं गरजेचं होतं. आणि तो न्याय आम्ही बिग बॉसला मी नाव ठेवणार नाही, पण बिग बॉसच्या अगोदर आम्ही त्याला न्याय दिलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सिनेमाला सुद्धा लोकांना बघावं लागेल, सूरजवरती प्रेम करण्यासाठी सिनेमाला यावं लागेल. आणि ॲक्च्युली मी सांगतो की हा सिनेमा लोक सूरजसाठी तर खूप बघणार आहेत, लाखो पोरं बघणार आहेत, पण ज्यावेळेस ती पोरं बघतील त्यावेळेस त्यांना पिक्चरसुद्धा भारी वाटेल. म्हणजे मी फक्त सूरजमुळे म्हणणार नाही, हा सिनेमा ॲक्च्युली खूप भारी आणि त्याच्यामध्ये सूरजचाही रोल बघायला भेटणार. शेवटी बिग बॉस हा रियालिटी शो आहे. रियालिटी शोमध्ये एका मालिकेमध्ये बघणं आणि सिनेमात बघणं हे खूप फरक आहे. त्याच्यामुळं सूरज चव्हाणला पिक्चरमध्ये बघायचं असेल तर राजा राणीच बघावं लागेल अठरा ऑक्टोबरला.
सूरजला सुद्धा आम्ही कोरोनाच्या आधी चांगल्या पद्धतीने त्याचं काही ॲक्टिंग असेल, काही त्याला ओळखलं आणि शिवाजी वगैरे आम्ही ठरलं की ह्याला आपण कुठेतरी घेऊ. अवघड होतं त्याला डायलॉग देणं किंवा त्याच्या काही गोष्टी करून घेणं, कारण आता ह्या चित्रपटामध्ये त्याचा टक्कलचा सीन होता आणि त्याची ती स्टाईलमध्ये केस होती. सगळ्यांनी त्याला सांगितलं की तुझा टक्कल करायचा, तो म्हणला मला टक्कल म्हणजे कारण माझी एवढी मेहनत घेतलेली केस आहे तर मला त्याला ते रील वगैरे करायचा, ते तो म्हणला मला थोडं नाही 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 काय करायला लागला आणि मग तो चाललं होतं ह्यांचं सगळ्यांचं, त्याला टक्कल करत नाही तो. मी गेलो, गेल्यानंतर म्हणलं सूरज काय करायचं, टक्कल करायचं का नाही करायचं? आबा म्हणला तुम्ही म्हणत असाल तर मी करतो. म्हणजे तो मला तिथे एक अभिमान वाटला त्याचा की मी जी गोष्ट त्याला बोलवलं ती गोष्ट तो नाही म्हणत नव्हता, पण तो पण आगाऊ आहे. त्यांनी मला काय सांगितलं की आबा तो त्यांनी मला शिक्षा एक अशी दिली की म्हणला मी रोज टक्कल करीन, पण रोज टक्कल करायचं तुम्ही घेऊन जायचं, ह्यांच्याबरोबर मी कुणाबरोबर जाणार, मला भीती वाटते डोक्यात म्हणजे कापल वगैरे असं, तुम्ही असले हे व्यवस्थित करतील. त्यामुळे त्याच्याबरोबर मी त्याला रोज मी गाडीवरती घेऊन जायचो, डोंगराचा रस्ता होता त्यामुळे छोट्या गाडीवरती घेऊन जायचो.
पण ॲक्टर म्हणून, अभिनेता म्हणून तो कसा आहे? कारण अ, आपण बऱ्याचदा म्हणतो की अभिनय रक्तात असावा लागतो, तो शिकून येत नाही. पण काही जणांना ते जमतं, शिकल्यानंतर जमतं, कारण तो ऑलरेडी असतो रक्तात, फक्त ते बाहेर येणं गरजेचं असतं. तर सूरजला जेव्हा प्रशिक्षण दिलं त्यानंतर त्यानं आता अ, काम केलं, तर तुम्हाला एक दिग्दर्शक म्हणून त्याच्यातला अभिनेता कसा वाटतो?
नाही नाही तो अभिनेता म्हणून खूप चांगला आहे. फक्त त्याला काही गोष्टी समजायला थोडा वेळ लागतो. त्या एकदा परफेक्ट समजवल्या की त्यानुसारच तो करणार.
हं, हं.
त्याला जर सांगितलं ना सूरज इथं असं असं, त्यानुसार तो पूर्ण माइंडमध्ये ठेवणार. तो रिहर्सल झाल्यानंतरही तो साईडला जाऊन तो एकटाच बोलत राहणार.
बरोबर.
बाथरूममध्ये जाऊन तो तेच डायलॉग बोलत राहणार. अशा सगळ्या त्या गोष्टीमध्ये तो घ्यायचा मेहनत, स्वतःही तो मेहनत घ्यायचा. ते मेहनतीचं फळ त्याला आत्ता मिळत आहे आणि मिळत राहील.
हं, हं, हं.
तर या सिनेमालाही लोकांनी तसं सपोर्ट केला तर त्याला फ्युचरमध्ये पण त्याला फायदा होईल नक्कीच.
फायदा होईल. बरोबर.
कारण त्याचं कंडिशन खूप हालाकीचं आहे. त्याच्या घरी आम्ही खूप वेळेस गेलो आहोत. लॉकडाऊनच्या काळात तो दीड दोन महिने आमच्याकडे होता, स्वतः आमच्या घरी होता तो. खूप हालाकीची कंडिशन आहे की म्हणजे अक्षरशः त्याकडे चप्पलही नाही, असं कंडिशन त्याचं आहे. चप्पल नाही. एक रूम आत्ता पाठीमागं बांधलेली आहे दोन चार वर्षापूर्वी, त्या रूममध्ये फक्त भिंती आहेत, भिंती सोडून दुसरं काहीच नाही म्हणलं. म्हणजे असं कंडिशन त्याचं आहे. कपडेही नसतात, दोन तीन ड्रेस वगैरे असतात. आम्ही शूटिंगला आल्यानंतर मग त्याला जे आवडतात त्यातले काही शर्ट पॅन्ट त्याला तो म्हणतो ते देत असतो आम्ही त्याला. तर असं आहे. तर त्याच्या सिनेमालाही सपोर्ट केला तर नक्कीच त्याला भविष्यात त्याचा फायदा होईल. आणि एखाद्या गरीब होतकरू मुलाला सहकार्य करणं सर्वांचं आपलं सर्वांचं काम आहे. तर त्याला सपोर्ट करा. त्याच्या सिनेमालाही, ह्या राजा राणी सिनेमालाही प्रमोट करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात थिएटरमध्ये येऊन हा सिनेमा पहा, असं मी आवाहन करतो.
निश्चित.
एक म्हणजे रिहर्सल आम्ही जवळपास सत्तावीस दिवस केली त्या फिल्मची, कारण त्याला त्या डायलॉग किंवा त्या गोष्टी सगळ्या गोष्टी, कारण त्याला म्हणजे त्याची हाय आवाजाची रेंज एवढी की आज आम्हाला तिथे साऊंडला पण काही ठिकाणी प्रॉब्लेम आला.
हं.
आता ते आमचे अं, जे साऊंडचं काम केलं ते म्हणले सूरजचं डबिंग करावं लागेल थोडं, पण तो लागतोच. म्हणलं का बरं? ते म्हणले आवाजच एवढा बाहेर गेलाय ना की म्हणजे आम्हाला तो <laughs> एवढा म्हणजे अक्षरशः म्हणजे आम्ही एक दिवस तर म्हणजे अं, असं रात्रीचं शूटिंग होतं अं, गावामध्ये, तो एवढा आरडत होता की त्या दिवशी त्या गावातलं म्हणजे असं आसपासची माणसं पण म्हणायची की त्या गावात काय झालंय, की एवढा आरडाओरडा कशाचा चाललाय, की एवढं मोठ्याने म्हणजे त्याचं तो जीव ओतून काम करतो. आणि एक दिवस तर असा किस्सा झाला की म्हणजे त्याच्यामुळं आमच्यावरती खूप मोठं एक अ, ते म्हणतो ना आपण एक शूटिंग दरम्यान एखादी मोठी हादसा घटना, खूप अ, मोठी घटना घडता घडता त्यांनी वाचवली. म्हणजे अ, पाण्यामध्ये सीन होता, खूप मोठं तळं होतं, तलाव होता आणि त्या तलावात अ, काही टीम आतमध्ये गेली ती लाईटचं वगैरे काही मटेरियल वगैरे घेऊन ते सीन आतमध्ये होता आणि अ, त्यातला एक मुलगा जो होता तो त्याच्या इथपर्यंत पाणी लागलं आणि सगळ्यांना आम्ही विचारलं होतं की तुम्हाला पोहता येतं का?
हं.
तर ते म्हणले ठीक आहे आम्हाला पोहता येतं, काही प्रॉब्लेम नाही, असं तसं ते बोलले. आणि सीन झाला आणि मग त्यांनी ते मटेरियल काही नेलं आणि हे म्हणले काहीतरी एक बॉटल होती पाण्याची, फक्त या दोघा तिघांच्या आतमध्ये एक अ, पैज पडली की त्या बॉटलला अगोदर शिवायला कोण जाते, म्हणून ते तिघं चौघं त्या बॉटलच्या दिशेने अ, पोहत गेले आणि अ, त्यातली तिघच चौघं होते, त्यातले तिघच दिसायला लागले, चौथा दिसानाच. आम्हाला काय वाटलं की तो पायलट असेल, तो बुडी घेऊन अ, चाललाय त्या बाटलीकडं, पण तो दिसानाच. पण एवढ्या लांबून जवळपास पन्नास ते साठ फुटाच्या अंतरावरून सूरजच्या लक्षात आलं ही गोष्ट. तो मोठ्याने ओरडला, म्हणला अरे तो बुड बुडतोय पाण्यामध्ये. तर अ, ते कसं लक्षात आलं देव जाणे, आमच्या कुणाच्याच लक्षात नाही आलं, कुणाच्याच. आणि मग त्यांनी कुणाचा कसलाही विचार न करता तिथून डायरेक्ट पाण्यात उडी टाकली आणि त्या मुलाला तो घेऊन आला धरून. आता धरून आणल्यानंतर आम्हाला वाटलं तो चेष्टा करतोय, पण आणल्यानंतर तो मुलगा चार तास शुद्धीवर आला नाही, पूर्ण मृतावस्थेत होता तो मुलगा. म्हणजे त्या शूटिंगच्या दरम्यान सूरजने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी त्या, त्या मुलाला वाचवलं. म्हणजे खरंच एक अ, मोठी दुर्घटना म्हणावं लागेल त्या गोष्टीला, आणि त्या ठिकाणी त्यांनी वाचवलं. त्यामुळं तो जीवाचा विचार न करता काम करतो प्रत्येक ठिकाणी. त्यामुळं महाराष्ट्रातील प्रेक्षकांना पण, सर्व रसिकांना पण मी सांगतो की आज तो विजेता होण्याच्या जवळ आलेला आहे. बिग बॉसमध्ये सगळे विजय होण्यासाठीच प्रयत्न केलेले आहेत, सगळे चांगले खेळलेले आहेत, परंतु अ, एक त्याचा प्रयत्न खूप चांगला आहे. तर त्याला सगळ्यांनी त्या ठिकाणी मदत अ, केलेली करतायत, तशाच पद्धतीने मदत करा.